खंडाळा-शिरोळ राज्यमार्गाच्या प्रलंबित कामाच्या निषेधार्थ आणि ठेकेदारांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीचे रास्ता रोको आंदोलन. खंडाळा कोरेगाव शिरोळ राज्यमार्गाचे कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे खुर्द ते कोरेगाव दरम्यान निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल आणि ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळे झालेल्या दुरावस्थेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने पिंपोडे खुर्द येथे कोरेगाव तिकाटण्यावर शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनामध्ये तेजस शशिकांत शिंदे व साहिल शशिकांत शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील ग्रामस्थ सहभागी झाले होते. सुनील माने यांनी यावेळी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. आंदोलनात दरम्यान भीक मागवा आंदोलन सुरू करण्यात आले. राज्य सरकारला भेट द्या, राज्य सरकारला भेट द्या अशा घोषणा देत भिक्षेकरी अवस्थेत कार्यकर्त्यांनी पैसे गोळा केले. एकूणच आंदोलनस्थळी याबाबत चर्चा होती.
आता 6.
आता ऑक्टोबर पासून किती महिने झाले साहेब?
10 10 महिने झाले.
किती महिने झाले? 10 महिने. 10 महिन्यात त्यांनी किती काम पूर्ण केलं?
5% झाले.
राहिले कधी करणार पूर्ण?
ते थोडा पावसामुळे प्रॉब्लेम झाल्यामुळे.
साहेब, पाऊस.
साहेब, दोन्ही रस्ते खोदून ठेवले.
ऐका, तुम्ही कुठलाही हायवे बघा किंवा स्टेट रोड बघा, करताना एक साईड एक लेन केली पाहिजे, हे तर मान्य ना? इंडियन काँग्रेस रोडमध्ये नियमात काय सांगते तुमच्या? इंडियन काँग्रेस नियम आहेत ना तुम्हाला, सूची आहे ना? जे PWD ला इंडियन काँग्रेसचे रूल आहेत, आहेत का? का नाहीत? इंडियन काँग्रेस रूल आहेत, त्यामध्ये काय सांगतात? रोड काँग्रेसमध्ये काय नियम काय आहे सांगा तुम्ही आम्हाला.
एक साईड चालूच ठेवावं लागते, एक साईडच करावं लागतं.
काय चाललंय तुमचं?
तर ते एक साईड.
आता जवळपास या रस्त्याच्या कामामुळे 50 माणसांचे हात ते पाय मोडले. तुम्ही काय त्याची नुकसान भरपाई देणार आहे का?
तो जर कॉन्ट्रॅक्टरवर त्या मनुष्यवधाचा गुन्हा
नाही, ऐका. त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का?
कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करा.
आणि कॉन्ट्रॅक्टरचं, ज्या कॉन्ट्रॅक्टरचं काम दिलंय त्याला पहिल्या कामाचा अनुभव किती आहे? रोडचा अनुभव किती आहे? आम्हाला माहित आहे कोणाला काम दिलंय, त्याचा अनुभव किती आहे?
साहेब, एक्सकेव्हेशन बिल काढण्यासाठी दोन्ही रस्ते खोदून ठेवले.
बिल तर नाही दिलं त्यांना काही.
हा?
बिल तर काहीच दिलं नाही त्यांना.
बिल द्या नाही तर देऊ नका. आमचं म्हणणं काय आहे, इंडियन रोड काँग्रेसचा जो नियमावली आहे, तुमच्या PWD standard नियमावली आहे, त्या नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का?
त्यांना लेटर दिलेलं आहे.
नाही, नाही, नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का? तुम्ही कोणाचं दबदबा ऐकणार आहे का? कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनं कुणाला काय मलिदा दिलाय त्याच्यावर रस्ता तुम्ही ऐकताय का? तुम्ही प्रशासकीय अधिकारी, तुम्ही अभ्यास करून पास झालाय, तुम्हाला कुणाच्या उपकरण लागलं नाही, आमच्या उपकरण नाही किंवा कोणाच्या सरकारच्या उपकरण लागला नाही. तुम्ही तुमच्या नियमाप्रमाणे चालताय का? चालताय का? आम्हाला उत्तर द्या फक्त.
चालतंय, आम्ही त्यांना लेटर वगैरे काढलं.
लेटर हा पर्याय नाही साहेब. तुम्ही त्याच्यावर कारवाई का केली नाही? आज जवळपास 50-55 माणसांचे हातपाय मोडले, त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही? कुठं डायव्हर्शन बोर्ड नाहीत, कुठं कसलंही काय नाही. एखादा रोड करताना डायव्हर्शन बोर्ड पाहिजे, पद्धत असते काम करण्याची.
मी अनेक कामं रस्त्याची बघितलीत. त्या ठिकाणी आधी नोटीस दिलं पाहिजे, हा रस्ता बंद करतोय एवढे दिवस. तुम्ही पेपरला नोटिफिकेशन केली पाहिजे ना, का नाही केली पाहिजे? रस्ता करताना नोटिफिकेशन करावं लागतं का नाही? त्यामध्ये एस्टिमेट मध्ये तरतूद आहे ना नोटिफिकेशनची? केले का नोटिफिकेशन? का केलं नाही? म्हणजे हे काय मनमानी सरकार आहे का? प्रत्येक नियम, मलाही नियम कळतात, आम्ही ते काम करतो सार्वजनिक 25 वर्ष राजकारणामध्ये. ही पद्धत नाही कामाची. तुम्ही कर्ज काढून आशियन बँक डेव्हलपमेंटमध्ये कर्ज काढून रस्ते करताय, मग त्या रस्त्याची क्वालिटी कशी झाली पाहिजे? किती एस्टिमेट आहे साहेब, सांगा भाऊ या रस्त्याचं.
150 कोटी.
हा.
150 कोटीचं.
हा, पूर्ण.
500 कोटीचा बोर्ड लावून 150 कोटी कसं आलं? बोर्ड 500 कोटी लावलं होतं. 150 कोटी कसं आलं?
तुम्हाला कोणी काय परीक्षेला मदत केली नाही की तुम्हाला पास केलं असं नाही. आमचं म्हणणं काय आहे, त्याप्रमाणे शासनाचे निकष आहेत. सामान्य माणसाला तुम्ही एवढे वेटिंग करता, मग ह्या कॉन्ट्रॅक्टर का वेटिंग करता? नोटीस उत्तर नाही. तुम्ही दोन्ही साईड रस्ता खाला, तुम्ही ते काय करावं की तुम्हाला रस्ता तुम्ही बघितलं नाही का रस्ता?
केलंय ते.
हा?
साहेब, पेनल्टी तो जागीरदार आहे, 5 कोटी दिली तर माणसांचा जीव जाईल. किती दिवसात काम एका बाजूचं पूर्ण करणार तेवढं सांगा.
तुम्ही का
हा, किती दिवसात पूर्ण करणार तेवढं सांगा.
आणि आता रस्ता ऐका, पुढचा रस्ता एक साईड खांदायची, अजिबात खांदू देणार नाही. तुम्हाला वाटत
चालू होणार आहे.
फोटो घे, फोटो फोटो. नाही नाही, त्यातनंच घेऊ नंतर.
बघा समोर बघा. एक एक मिनिट जरा.
होय.
सर, साहेब, परत सांगतोय, हे ट्रायल आहे, पिक्चर अजून मोठा आहे. जर चुकीच्या पद्धतीने काम करत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठा आंदोलन करेल, तेव्हा आम्ही उठणार नाही.
सैनिकांनी आंदोलन
साहेब नाही अजून. तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला माहित आहे, आम्हाला सगळं माहित आहे आणि त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक माणसं लावले तर तुम्हाला फार डिपार्टमेंटला अडचणीत पडेल. आमची विनंती आहे, तुम्ही काम या ठिकाणी बेऊर ते रहिमतपूर हा शिरोळ खंडाळा स्टेट हायवेचं काम सुरू आहे. जवळपास एक वर्ष झालं टेंडर प्रोसेस वर्क ऑर्डर देऊन त्या ठिकाणी 5% काम पूर्ण झालेलं आहे. आणि कुठल्याही रस्त्याचं काम करत असताना त्या ठिकाणी काही नियम आहेत, काही नियमावली आहे, जी इंडियन रोड काँग्रेसप्रमाणे ज्यामध्ये रस्ता करत असताना एक साईड रस्ता करून घेतला पाहिजे, त्यानंतर ती साईड पूर्ण नंतर दुसऱ्या साईडची सुरू करून पहिला केला रस्ता खुला केला पाहिजे किंवा ज्या ज्या ठिकाणी रस्त्याची खोदाई केली आहे त्या ठिकाणी मुरुम फिलिंग असलं पाहिजे, डायव्हर्शन असलं पाहिजे. परंतु सगळ्या नियमाची पायमल्ली करून त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरनं हा रस्ता पूर्णपणे खोदला आहे आणि या खोदाईमुळं जवळपास या भागातल्या शेतकऱ्यांचे, मुलांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न निर्माण झाले. जवळपास 50 ते 60 माणसं वाहणारी माणसं त्या ठिकाणी पडली. अपघातामध्ये कुणाचे हात मोडलेत, कुणाचे पाय मोडलेत. या भागात जे विद्यार्थी कॉलेजला जात असतील, शाळेला जात असतील, वर्षभर त्या ठिकाणी ST महामंडळाच्या STची सेवा बंद झाली. त्यामुळे मुलांचं शैक्षणिक वर्षाचं नुकसान होतं. या सगळ्या गोष्टीसाठी सरकारला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी सर्वपक्षीय सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्याची आम्ही भूमिका घेतलेली आहे. आमची सरकारला विनंती आहे, त्या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की हे काम तुम्ही योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. त्या ठिकाणी कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा कुठल्या लोकप्रतिनिधीला फायदा होण्यासाठी जर काम करत असाल तर त्या ठिकाणी या तालुक्यातली जनता दूध खुई नाही. त्या ठिकाणी त्या रस्त्यावर उभं राहून आम्हाला त्या ठिकाणी काम करून घ्यावं लागेल. निश्चित जर वेळेमध्ये काम पूर्ण झालं नाही तर या वेळे त्या ठिकाणी कामाचं एस्टिमेट असेल, अंदाजपत्र असेल किंवा कामाची कालमर्यादा असतील, या सगळ्या गोष्टीवर आमचं बारकाईने लक्ष असणार आहे. आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की त्या ठिकाणी हे नुसती झलक आहे, जर यामध्ये सुधारणा झाली नाही तर त्या ठिकाणी काम बंद आंदोलन किंवा त्या ठिकाणी प्रशासकीय कारवाई करण्याची भूमिका राहील. आज आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाला विनंती केली की ज्यामुळे काही लोकांचं नुकसान झालं त्या लोकांची नुकसान भरपाई देण्याची भूमिका त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरने घेतली पाहिजे. त्या ठिकाणी त्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. जर त्या ठिकाणी त्या माणसाला न्याय मिळाला तर यापेक्षाही उग्र आंदोलन करण्याची भूमिका आमची राहील.
गेल्या वर्षभरापासून या रोडचं खंडाळा ते शिराळा रोडचं काम चालू आहे, परंतु ह्या कोरेगाव ते ह्या आता आपण ज्या आंदोलन स्थळापर्यंत इतक्या कामाची वाईट परिस्थिती आहे. या शासकीय काम असून सुद्धा, PWचं काम असून सुद्धा याच्यावर कुठलाही शासकीय अधिकारी उपस्थित नसतो. हे काम कॉन्ट्रॅक्टरच्या मर्जीनं, कारण कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मर्जीतला असल्यामुळे त्याच्या मर्जीनं हे काम चालू आहे आणि मन मानेल तसा हा कॉन्ट्रॅक्टर काम करत असतो. शासनाच्या नियमाप्रमाणे दोन पदरी रोड असताना एक पदर हा काम चालू असताना दुसरा पदर हा पदरी रोड हा येण्या जाण्यासाठी ठेवायचा असतो. दोन्ही पदराचं अक्षरशः सगळ्या रस्त्याचं 10-10, 20-20 फुटानं खोदकाम करून डोंगराळ भागात ज्याप्रमाणे जे पद्धतीनं गावांचा संपर्क तुटला जातो अशी जी बातमी येते त्याप्रमाणे ह्या सातारा परिसरातील किंवा ह्या आपण आंदोलन स्थळापासून 25 गावाचा संपर्क अक्षरशः तुटलेला आहे. ह्या पावसाळी वातावरणात हा रस्ता काळवटीचा असल्यामुळं 5-25 लोकांचे इथे घसरून ॲक्सिडेंट होऊन हात पाय जायबंदी झाले. ह्याची जबाबदारी शासनानं कोण घेणार आहे? या संदर्भात कोण उत्तर देणार आहे किंवा ह्या संदर्भातली जबाबदारी कोण उचलणार आहे? आणि शासकीय लोक ST Koregaon डेपोतून बघितलं तर एकही ST या रोडनं येत नाही. शासकीय ST नसल्यामुळं जे शाळांचं नुकसान होतंय मुलांचं, त्या नुकसानात जबाबदार कोण? त्याला संपूर्णपणे हे बरबटलेले शासन, लोकप्रतिनिधी आणि सरकार जबाबदार आहे असा आमचा पूर्ण आरोप आहे.
ते वाठार स्टेशनपर्यंत रस्त्याचं काम सुरू आहे. पण काम सुरू असताना त्या कॉन्ट्रॅक्टरने नियम पाळले पाहिजेत. हा एकही नियम पाळला नाही. डायव्हर्शनचा बोर्ड नाही कुठे किंवा काय कुठेच नियम पाळला नाही. त्यामुळं गेल्या वर्षभरापासून काम चालू असल्यामुळं पूर्णपणे शासकीय या हलगर्जीपणामुळं लोकांचा गैरसोय झाली. लोकांची इतकी इकडे येणारी ST सेवा बंद झाली, विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आणि बऱ्याचशा लोकांचे ॲक्सिडेंट होऊन, अपघात होऊन हातपाय मोडले. त्या हातपाय मोडलेल्या किंवा विद्यार्थ्यांचं नुकसान, शालेय नुकसान झाले, त्याला जबाबदार कुणी घ्यायची? हा प्रश्न मागाशी मी अधिकाऱ्यांना केला. तेव्हा अधिकाऱ्यांनी सांगितलं की ह्या नुकसानीची किंवा हा गुन्हा दाखल करायचा कॉन्ट्रॅक्टर आम्ही गुन्हा दाखल करू, हा अधिकाऱ्यांनी शब्द दिला. तर तातडीनं काम सुरू करावं हीच आमची विनंती आहे. ही फक्त सुरुवात आहे आंदोलनाला. तातडीनं काम सुरू करून पूर्ण नाही झालं तर आम्ही या पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करू आणि शासनाला आमच्या महाविकास आघाडीची ताकद दाखवून देऊ. ज्या वेळेला बोर्ड रस्ता मंजूर झाला निवडणुकीच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, त्यावेळेला विद्यमान लोकप्रतिनिधींनी 572 कोटीचं बोर्ड लावलं आणि प्रत्यक्षात आता अधिकाऱ्यांनी सांगितलं की 144 कोटीचं काम आहे. म्हणजे लोकांची दिशाभूल किती करायचं? त्यामुळं हा आमदार किंवा हा लोकप्रतिनिधी किंवा हा शासन पूर्णपणे लोकांची फसवणूक करत आहे, खोटे बोलून लोकांची दिशाभूल करत आहे, एवढं सांगतो आणि थांबतो.
हा कोरेगाव रस्ता ताबडतोब झाला पाहिजे. हा रस्ता न झाल्यामुळं विद्यार्थ्यांचं अतिशय नुकसान होतंय, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, काही लोकांच्या ॲक्सिडेंटमध्ये लोक जखमी झालेले आहेत. त्याला जबाबदार कोण? आमचं म्हणणं आहे सरकारनं अतिशय तातडीनं ह्या निर्णय घ्यावा आणि हा रस्त्याचं काम पुरं करावं, हीच या आमच्या सर्व आघाडीच्या घटक पक्षांची मागणी आहे. आणि हा 1979वा स्वातंत्र्य दिन चिरायू हो. शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, क्रांतिसिंह कॉम्रेड डॉक्टर कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील अमर रहे, एवढं सांगतो.
दिनानिमित्त कोरेगाव तालुक्यातील तमाम महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे.
कारण असं आहे की गेली वर्षभर 30 महिन्याची मुदत असलेला रस्ता 10 महिन्यामध्ये साधारणतः 33% पूर्ण होणं अपेक्षित आहे. परंतु हा रस्त्याचं काम फक्त 5% पूर्ण झालेलं आहे. 28-29% काम अपूर्ण. अशा चुकीच्या आणि विना अनुभवी असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम वशिल्याने दिलं गेलेलं आहे. त्याचा या ठिकाणी सर्व जनतेच्या वतीनं निषेध करतोय. आज शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचं होत आहे रस्त्याच्या कामामुळं. 50-60 लोकांचे अपघात झाले, त्यांना इजा झाली आहे, मेंदूला इजा होण्यासारखे काम झालेलं आहे. त्यांचे नुकसान झालेले कोण भरून देणार, अशा अनेक प्रश्न या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. अशा आणि या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार शंकरराव जगताप अण्णा यांनी महाराष्ट्रामध्ये कोरेगाव तालुका हा सर्वात जास्त राज्य महामार्गांना जोडण्याचं एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक काम केलेलं आहे. हे रस्त्याचं काम अपूर्ण राहिल्यामुळं आणि रस्ते तोडण्याचं काम म्हणजे त्यांनी जे जुन्या प्रतिनिधींनी जे काम केलं आहे जोडण्याचं, त्याचं विरोधातलं काम यांनी तोडण्याचं चालवलेलं आहे. या गोष्टीचा आम्ही या शासनाचं निषेध करतो आणि ह्या लोकप्रतिनिधीसुद्धा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो आणि थांबतो आणि लवकरात लवकर ही कारवाई होऊन काम पूर्ण व्हावं अशी या ठिकाणी विनंती करतो. महाविकास आघाडीच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो.
ओके.